तर प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर बातमी आहे कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील टोमॅटोचे आवकमध्ये वाढ, बाजारभावातही वाढ. काही दिवसांच्या मंदीनंतर पुन्हा एकदा संगमनेर मार्केटमधील बाजारभावाने डोकेवर काढले. सध्या मालाची आवकही वाढलेली आहे. लोकल माल संपल्याने बाहेर मालाची आवक वाढलेली आहे. उन्हाळी व्हरायट्या संपल्याने नवीन पावसाळी व्हरायट्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. त्यामुळे टोमॅटोची क्वालिटी ही चांगली आहे. साईज पण चांगली असल्याने टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे. सध्या तर 62, 42, आर्यमान, साऊ यासारख्या व्हरायट्या पावसाळी असल्याने यांना बाजारभाव चांगला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या तरी आनंदाचे वातावरण आहे. आज एक नंबर मालाला 400 ते 550 इतका बाजारभाव मिळाला, तर दोन नंबर मालाला 300 ते 400 इतका बाजारभाव मिळाला, तर गोल्टी माल 80 ते 100 इतका बाजारभाव मिळाला. तर बातमी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजच्या अपडेट मिळतील. तसेच चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
रोजचं माहित आहे तुम्हाला.
रोजचं काम हे काम नाही करत आम्ही, गाड्या खाली करत जायला बोला.